नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
सचिन रामचंद्र कुंभार.
सचिन रामचंद्र कुंभार यांचं नाव आहे बघा. ह्यांच्या ह्या घरी आलोय. त्यांच्या घरी जी मूर्ती आहे आकर्षित मध्ये, ह्या मूर्त्या ह्या वडगावमधील विकण्यासाठी यांनी आणलेलं आहे. तरी जरी कुणाला जर मूर्त्या पाहिजे असेल तर तुम्ही या सचिन कुंभार यांना तुम्ही गाठ घेऊ शकता किंवा त्यांचा नंबर आहे माझ्या मोबाईलमध्ये, तिथं वर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, ते नंबर तुम्ही बघू शकता. त्या नंबरवर कॉल करा आणि ह्यांना आपण दोन शब्द मी विचारतो की मूर्त्याची किंमत काय आहे, तुम्ही विक्री करता, केव्हापासून चालू आहे. पण मला सांगा, ही विक्री केव्हापासून चालू आहे?
आजच्यापासून.
आजच्यापासून विक्री चालू. तुम्ही ह्या वडगावमध्ये तुम्ही विक्री केली का अजून करायची आहे, कसं आहे काय?
केली.
केली आहे का? मग ह्या गणपतीचा रेट काय, म्हणजे योग्य दराने आहेत का काय रेट समजण्यापेक्षा असं जास्त असं काय?
जास्त नाही, कमी.
जास्त नाही, कमीमध्ये आहे. तरी स्टॉक भरपूर आणला असेल गावामध्ये तुमचे गणपती, बाहेर गावात हे काय गणपती गेलेत का?
हां, आणला की 100 150. गेले ते.
गेले तर का? एवढेच गणपती का अजून गणपती आहेत?
आहे की.
अजून आतमध्ये गणपती आहेत का? बरं, आज तुम्ही या वडगावमधील गणपती फिरवायचा असेल किंवा मिरवायचा असेल, अजून अजून गावामध्ये द्यायचं असेल, ह्या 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 गणपतीमधील काय बुकिंग वगैरे काय झाली का?
हां हां. हं, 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 हं. झाले की.
बुकिंग झाले का? रेट कुठून कसं काय काय चालू आहे?
1500पासून 200, 500, 700, 800.
हा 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 700 800. समजा डाऊनचं किंमत काय आहे? म्हणजे समजा एखादा गरीबाला जर गणपती घ्यायचा असेल तर त्याला जर योग्य दरामध्ये जर तुम्ही देताय तर ते कितीपर्यंत गणपती असेल?
हं. 400 पत्र आहे. 400, 200, 250.
400 पत्र गणपती आहे. ते 400 रुपये तुम्ही जे गणपती देणार आहेत, 250चा गणपती, ते गणपती तर आहे का आता?
आहे की.
कोणता गणपती लावता का?
हो. ठीक.
ते दगडूशेठ गणपती आहे, ते केवढं पण देणार तुम्ही?
500.
500 रुपये पण देणार.
लास्ट 450.
लास्ट 450 रुपयेपर्यंत तुम्ही गणपती सोडू शकता.
हां.
ठीक आहे. तर आपण आपल्या आपल्या यूट्यूबला तुम्ही भेट घेतल्याबद्दल मी तुमचा आभार मानतो.
हं,
आणि हे तुमचे जे गणपती आहेत, गणपती बाप्पा आहेत, तुमचे गणपती भरपूर जावावे, भरपूर इन्कम व्हावं, हे आमच्या गणपती बाप्पांना बोलणं आहे किंवा तुम्हाला बोलणं आहे.
हं.
धन्यवाद.
हं.